आरोग्य केंद्राचे स्वातंत्र्य दिनी उद्घाटन संपन्न संकल्प युवाकडून आरोग्य केंद्र वैद्यकीय अधिकारी कर्मचाऱ्यांचा स्वागत सत्कार इस्लामपूर येथील वॉर्ड क्रमांक एक मधील शालिनी नगर येथील मोफत आरोग्य केंद्राचे दिनांक पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिना रोजी उद्घाटन करण्यात आले हे आरोग्य केंद्र चालू करण्यासाठी संकल्प युवा प्रदेशाध्यक्ष सागर खंडागळे सामाजिक कार्यकर्त्या सौ संगीता खंडागळे व संकल्प युवा संघटनेकडून प्रशासनाकडे गेले काही महिन्यांपासून पाठपुरावा चालू होता अखेर मागणीला यश ये येऊन आरोग्य केंद्र चालू झाले आहे वार्ड क्रमांक एक मधील शालिनी नगर येथील या मोफत आरोग्य केंद्रातील नवनिर्वाचित अधिकारी व वैद्यकीय कर्मचाऱ्यांचा संकल्प युवा संघटनेकडून वृक्षरोप देऊन स्वागत करण्यात आले नवे संकल्प युवा प्रदेशाध्यक्ष सागर खंडागरे सामाजिक कार्यकर्ते विश्वजित पाटील यांच्या हस्ते वृक्षरोप भेट देण्यात आले स्वप्निल देशमुख रोहित परमने रघुनाथ पाटील अविनाश विशाल माने या उपस्थित होते संकल्प सागर म्हणाले नगर भागातील हे आरोग्य केंद्र चालू झाल्यामुळे वॉर्ड क्रमांक एक परिसरातील हजारो नागरिकांची आरोग्य उपचारांची मोफत सोय होणार आहे संकल्प विभाग संघटना व नागरिकांच्या पाठपुराव्याला यशवून आरोग्य केंद्र चालू झाले याचा आनंद आहे प्रशासनाने आरोग्य केंद्र चालू करण्यासाठी सकारात्मक प्रतिसाद देत लवकरच आरोग्य केंद्र चालू केले त्याबद्दल संघटनेकडून मनपूर्वक आभार मानले या परिसरातील सर्व नागरिकांसह विशेषतः कामगार विद्यार्थी खेळाडू यासह ज्येष्ठ नागरिकांची उपचारांची आता चांगली सोय झाली असल्याने समाधान व्यक्त होत आहे नागरी आरोग्य अभियानाच्या अंतर्गत आयुष्यमान भारत योजनेच्या अनुषंगाने आपल्या वार्ड क्रमांक एकमधील शालीनगरमधील नवीन आरोग्य केंद्राची इमारत बरेच दिवस बांधून तयार होती परंतु या इमारतीचे उद्घाटन बरेच दिवस काही कारणास्तव प्रलंबित होते भागातील नागरिकांची हे आरोग्य केंद्र चालू करण्याची बऱ्याच दिवसापासूनची मा मागणी होती ही ही मागणी आरोग्य केंद्र चालू करावे याचा पाठपुरावा आम्ही बऱ्याच दिवसापासून संकल्प युवा संघटनेमार्फत आम्ही करत होतो या संघटनेला संघटनेच्या मागणीला माननीय साहेबांनी सकारात्मक प्रतिसाद दिला आणि हे आरोग्य केंद्र पंधरा ऑगस्टला चालू करण्याची त्यांनी जी ग्वाही दिली होती ती त्यांनी पाळली आणि त्यांनी या आरोग्य केंद्राचं उद्घाटन केलेलं आहे त्याबद्दल प्रशासनाचे माननीय आयुक्त साहेबांचे सुद्धा मनापूर्व आभार